नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला झाडावरून जांबाचे कसे जांब काढायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला आता ही शिडी लावावी लागेल, कारण वयपरत्वे सरळ झाडावर चढणं आत्ता शक्य नाही आहे. लहानपणी आम्ही अशा झाडावरती वांदरासारखे चढायचो पटापट, पण आता शक्य नाही आहे ते. त्यामुळे आता शिडीचा वापर थोडा करावाच लागतो. वरती थोडी शिडी लावून वरती गेल्यानंतर मग सरळ झाडावर चढता येतं. हे झाड साधारणपणे तीस ते पस्तीस फूट उंचीचं आहे आणि संपूर्ण पानोपानी त्याला जांब लागलेला आहे. हे जे मी दोन वरती नेते आहे हातामध्ये, हे दोन वेगवेगळ्या प्रकारचे मी झेले केलेत, ज्याच्यामध्ये जांब आपल्याला धरून काढता येईल. एक दोरी आणि एक पिशवी घेतली जी वरती घेऊन जाणार आहे मी हातामध्ये बांधून माझ्या दोरी. तर त्याच्यामध्ये जांब मी जे काढेन ते मी त्या पिशवीमध्ये टाकणार आहे आणि येताना ती पिशवी आपण परत खालती सोडून मग त्याच्यातून जांब काढून घेणार. झाडावर चढणं हा सुद्धा एक उत्तम प्रकारचा व्यायाम आहे. फक्त ज्यांना सवय आहे त्यांनीच तो करून बघावा, अन्यथा गंमत म्हणून झाडावर चढण्याची गोष्ट नाही आहे. ती सवय असावी लागते. लहानपणापासून आमच्या वडिलांनी आम्हाला ती शिकवली होती आणि अजूनपर्यंत मी ती सवय राखली आणि जोपासले. मलाही त्याच्यामुळे खूप छान वाटतं, एक्झरसाईज मिळते शरीराला आणि जांभई काढण्याचा आनंद मिळतो आणि वरती पिकलेली फळं खाण्याचा आनंद काही औरच आहे. इथे तुम्ही बघू शकताय की झाड किती उंच आहे आणि केवढं जाड झाड झालेलं आहे. तर हे झाड साधारणपणे मी बारा ते पंधरा वर्षापूर्वी स्वतः लावलेलं झाड आहे. असंच जांबाची बी खाऊन त्याच्यामध्ये बी मिळाली होती, त्याच्यापासून हे तयार केलेलं रोप आहे मी स्वतः. त्यामुळे मी स्वतः लावलेल्या झाडाचे आज मी जांब काढते ह्याचा मला अतिशय आनंद होतो. आणि अशा प्रकारचं तुम्हीही झाड लावू शकता. जे जांबामध्ये बी मिळते ती कुठेही रुजते. पाण्याच्या ठिकाणी लावून ठेवलात तर सुंदर असं रोप तयार होतं. फक्त हे झाड जरा प्रशस्त वाढतं, त्यामुळे त्याला खूप जागा असलेल्या ठिकाणी लावावं लागेल. जांबाच्या झाडाला अशा प्रकारची बोंडं येतात आणि त्याला लाल रंगाची फुलं असतात ॲक्च्युली. तर ती पक्षी हे जे आलेले आहेत झाडावरती ते ह्या बोंडातला मध खातात आणि त्यांच्या झटापटीमध्ये ही बोंडं खाली पडत आहेत, ज्याला जांब येतात. अशी खूप सारी बोंडं वेस्ट जातात. पण झाडाला निसर्गाने एवढी देणगी दिलेली आहे की एवढी सारी बोंडं ह्याला येतात, त्यामुळे ती सगळीच धरणार नाहीत आणि धरली तर ते जांब मोठे होणार नाहीत. त्याच्यामुळे हे सगळं निसर्गाचं चक्र आहे छानपैकी. त्याच्यामुळे ह्यांच्या झटापटीत निम्मे खाली पडून जातात आणि निम्मे होतात तेवढे जांब खूपच सुंदर आणि जाड होतात. या झाडाचं एक वैशिष्ट्य असं आहे की ह्याची पानं आंबट गोड असतात. जशी आपण लहानपणी चिंचेचा पाला खायचो काढून, कोकणामध्ये, त्याच पद्धतीने ह्याचीही पानं आंबट गोड असतात आणि ह्याची फुलं आणि ह्याची बोंडं हे संपूर्णतः आंबट गोड पदार्थ आहे. अजूनही छोटी मुलं शाळेत जाताना ते जमवून खातात, फारच सुंदर असतं चवीला हे, ते तुम्ही खाऊ शकता. पानं अत्यंत कोवळी असतील जी ह्या पुढच्या डिऱ्या त्याच तुम्ही खाऊ शकता. मी आत्ता जी वरती पिशवी नेली होती जांब काढण्यासाठी, त्याच्यामध्ये मी काही जांब काढलेले आहेत जे पूर्ण तयार आहेत खाण्याजोगे, ते मी काढून आता ही पिशवी खालती सोडणार आहे. खूप मोठं झाड असल्यामुळे इथे पक्ष्यांनाही अलबेल वाटतं, भीती राहत नाही, त्यामुळे पक्षीही खूप येतात. बुलबुल, कोकिळा, हॉर्नबिल, टिटवी यासारखे वेगवेगळे पक्षी इथे येतात आणि शिवाय वटवाघळंही खूप येतात रात्री आणि भरपूर फळं खातात पोटभर. आणि अशा प्रकारे हे निसर्गाचं चक्र आहे, ती असे मोठमोठी आपले झाडं लावण्याने ते चक्र समतोल तो संपूर्ण व्यवस्थित राहील. असं तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही पण जरूर करा. हाच माझ्या आजच्या व्हिडिओचा सुखमंत्र आहे.